बदलापूरमध्ये दोन चिमुकल्यांवरती लैंगिक अत्याचार झाला. म्हणजे स्कूलमध्ये त्या मुली गेल्या होत्या, लघुशंका आली होती म्हणून त्या जात होत्या आणि तेव्हा त्यांच्यावरती तिथेच असणाऱ्या सफाई कर्मचाऱ्याने त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर त्या मुली शाळेत जाण्यासाठी नकार देत होत्या, परंतु तर पालकांच्या सतर्कतेमुळे त्यांनी आपल्या मुलींना हॉस्पिटलमध्ये दिलं आणि हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर त्यांच्या तेच निदर्शनात आलं की यांच्यावरती काहीतरी लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली. मग त्यांनी लगेच पोलीस स्टेशनला धाव घेतली. पोलीस स्टेशनला धाव घेतल्यानंतर पोलिसांनी जवळजवळ 12 ते 13 तास झाल्यानंतर त्यांची FIR दाखल करून घेतली. म्हणजेच जर एखाद्यावर अन्याय होत असेल तर प्रत्येक वेळी आंदोलन करावं, संघर्ष करावं, त्यानंतर FIR दाखल होते. अशा प्रकारचं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्याला पाहायला भेटलं. देवेंद्र फडणवीसच्या काळात असो, मराठा समाजावर लाठीचार्ज झाला, भीमा कोरेगाव होतं त्यावरती ते घडलं, म्हात्रे जी कळवा मुंब्रा त्या साईडला जे प्रकरण घडलं ते म्हात्रे, त्यानंतर उरणचं प्रकरण घडलं, त्यानंतर अशा प्रकारचे अनेक प्रकरणं घडले जे आपण बोटावर मोजू शकत नाही. अशा प्रकारची प्रकरणं घडत असताना मग पोलीस प्रशासन जे देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत त्यांच्या काळामध्ये जर अशा प्रकारे पोलीस जर FIR दाखल करण्यासाठी जर विरोध करत असतील किंवा वेळ लावत असतील तर मग पोलीस प्रशासन ज्याचा आपण ज्यांच्यावरती विश्वास ठेवतो, ज्यांच्या सहकार्यानं आपण त्यांना खरोखरच बोलतो की आपले संरक्षण करतायत, तेच जर संरक्षण देणारे लोक जर अशा प्रकारचं जर काम करत असतील, FIR वगैरे दाखल करत नसतील, जे कायदा आहे तो कायदा कुठेतरी धुडकावून लावण्याचा प्रयत्न करतील, मग यावरती कारवाई कधी होणार असा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होतो. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच, लहान चिमुकल्या होत्या परंतु या नराधमांना जर फाशीची शिक्षा दिली जात नाही तर मग अशा लोकांना टिकून ठेवून फायदा काय असतो. तर सरकारने ज्या पद्धतीनं या नराधमांना फाशी व्हावी, कुठेतरी शिक्षा व्हावी यासाठी ज्या पद्धतीनं लोकांनी आंदोलन केलं, ते सांगितलं जात आहे की हे आंदोलन राजकीय हेतूतून केलेलं आंदोलन आहे. जर समजा आज त्या मुली छोट्या चिमुकल्यांवरती, सर्वसामान्य व्यक्तींच्या घरातील त्या चिमुकल्यांवरती अन्याय झाला, अत्याचार झाला आहे आणि त्या नराधमाला फाशी व्हावी यासाठी लोक जर रस्त्यावर उतरत असेल आणि जर तुम्ही सांगत असाल की हे आंदोलन, तर ते आंदोलन कुठेतरी राजकीय हेतूतून केलं जात आहे. जर समजा उद्या तुमच्या राजकारण्यांच्या जर घरामध्ये जर अशा प्रकारची घटना घडली आणि जर तुम्ही जर आवाज उठवला तर लोकांनी पण असंच म्हणावं का, थोडी तरी लाज बाळगणं गरजेचं होतं. तर गिरीश महाजन तेथे आले होते, ते गिरीश महाजन यांनी काय सांगितलं ते सुद्धा नक्की ऐका.
तर अशा प्रकारे गिरीश महाजन यांनी समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथे असलेला जमाव, जे आंदोलक होते ते समजण्यास कुठेही तयार नव्हते. कारण ज्या पद्धतीने त्यांच्या मनामध्ये द्वेष होता, ज्या पद्धतीने राग होता, त्या रागाच्या भरामध्ये हे लोक सर्व रस्त्यावर उतरले होते. प्रथम त्यांनी शाळेची तोडफोड केली, त्यानंतर हे सर्व आंदोलक रेल्वे रोको करण्यासाठी या बदलापूरमध्ये पोहोचले आणि बदलापूरमध्ये पोहोचल्यानंतर त्यांनी जवळजवळ सकाळी 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत म्हणजे जवळजवळ 12 ते 13 तास त्यांनी रेल्वे बंद करून ठेवली. परंतु या सर्व आंदोलकांना पोलिसांनी समजूत घालण्याचा प्रयत्न केला, परंतु हे आंदोलक समजण्यास तयार नव्हते. शेवटी पोलिसांनी लाठीचार्ज करत आंदोलकांना तेथून हटवलं आणि शेवटीला नंतर मग रेल्वे सेवा विस्कळीत झाली होती, ती सर्व व्यवस्थित चालू झाली. पण मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच, या सर्व दरम्यान गोष्टी दरम्यान जेव्हा हे तर हे सर्व प्रकरण घडत असताना जेव्हा मीडियाचे जे पत्रकार होते, जे साथीदार होते, तेव्हा त्यांनी जे आपलं रिपोर्टिंग करत होते, जेव्हा बातम्या देत होते, तेव्हा एक माजी नगरसेवक म्हात्रे म्हणून होते, त्यांनी जे वक्तव्य केलं ते खरोखरच निंदनीय आहे. कारण त्यांनी जे वक्तव्य केलं ते म्हणजेच जी महिला पत्रकार जी होती, जी खरोखरच आपले रिपोर्टिंग करण्यासाठी आली होती, तिला सांगितलं त्यांनी की तुम्ही उलट्या सुलट्या बातम्या दाखवून तुम्ही भडकवण्याचं लोकांना काम करता. आणि प्रथम त्याने एक अजून सांगितलं ते म्हणजेच की तुझ्यावर जसं काय बलात्कार झाला अशा पद्धतीनं तू रिपोर्टिंग करतेस. तर हा माजी नगरसेवक आहे तो शिंदे गटाचा होता. तर अशा प्रकारचं जर वक्तव्य राजकीय जे पक्षामध्ये आहे, जे खरोखरच सत्तेमध्ये आहेत, त्या सत्तेमध्ये असणाऱ्या लोक जर अशा प्रकारचे वक्तव्य करत असेल तर खरोखरच आपल्या आया बहिणी सुरक्षित आहेत का असा प्रश्न निर्माण होतो. तर यावरती एका महिलेने सुद्धा सांगितलं की तुम्ही आम्हाला 1500 रुपये देताय, त्याच्यापेक्षा आमच्या मुलांना सुरक्षा द्या. जर आमची मुले सुरक्षित नसतील तर मग तुमचे 1500 रुपये काय कामाचे, अशा प्रकारच्या सर्वांनी वक्तव्य केलं आहे. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढं, अन्याय कुठेही असू दे, कोणत्याही जातीचा असू दे, धर्माचा असू दे, यासाठी जो अत्याचार करतो किंवा अन्याय करतो, जो गुन्हेगार असतो, तो कोणत्याही जाती धर्माचा असला तरी काय फरक पडत नाही. कारवाई सर्वांना सेम होणं गरजेचं आहे, तरच अशा लोकांना कुठेतरी वचक बसेल आणि या सर्व गोष्टी घडतात त्या कुठेतरी थांबतील. यासाठी फाशीसारखा कायदा आणण्याची गरज आहे, तरच येणाऱ्या काळामध्ये सर्व या घटना घडतात त्या कुठेतरी थांबू शकतात. तर या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत नक्की कमेंट करा. तुम्ही सुद्धा आवाज उठवा तरच अशा प्रकारच्या घटना थांबू शकतील, नाहीतर दिवसेंदिवस अशा प्रकारच्या घटना वाढतील. कारण आता जवळजवळ 10 वर्षाच्या काळामध्ये ज्या घटना घडल्या आहेत त्या खरोखरच आपण मोजू शकत नाही एवढ्या घटना आहेत. कारण ज्या पद्धतीनं घटना घडतात त्यावरती कुठेही वचक दिला जात नाही. कारण केंद्र सरकारमध्ये ज्या बलात्कारी आहेत, जे खरोखर ज्यांनी अत्याचार केला आहे, गुन्हेगार आहेत, त्यांच्याच मुलांना कुठेतरी शासनामध्ये घेतलं जाते, कुठेतरी त्यांना उमेदवारी दिली जाते. जर आपण पाहिलं तर असं आपल्याला कळेल की खरोखरच जे केंद्र सरकार आहे तेच कुठेतरी या खरोखरच गुन्हेगारांना पाठीशी घालते का असा प्रश्न निर्माण होतो. तर या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.